नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज फुरसुंगी येथे एक आदत एक बैल भव्य दिव्य मैदान संपन्न झालं होतं. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले होते. तसेच मित्रांनो, आज पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेलसुद्धा या मैदानात मित्रांनो दाखल झाला होता आणि आज धान कॉकटेल गटपात झाला होता. सोबत जो नंदी होता तो सुद्धा जबरदस्त पाळला होता. त्याच्यानंतर मित्रांनो कॉकटेलची गाडी लागली होती सेमी क्रमांक दोनमध्ये. सेमी क्रमांक दोनमध्ये दोन गाड्यांमध्ये काटाकीर अशी लढत झाली आणि मित्रांनो निकाल रेषेवरती निकाल घेतला तो
दादा, कोण आहे सोबत आज कॉकटेल सोबत?
चित्ता आणि आदत किंग राजाने. एक नवीन जोडी जालन्याचा आहे चित्ता.
सोबत पायरा.
या जोडीने मित्रांनो आज कॉकटेलचा आणि कॉकटेलसोबत कॉकटेलचा मित्रांनो आज पराभव केला.
ओके ओके ओके. किती वाजता आलात मैदानात? आत्ताच आलात काय?
पुढच्या मैदानात नक्कीच मित्रांनो कॉकटेल कमबॅक करेल आणि जी जोडी जी विजयी झाली तीसुद्धा मित्रांनो जबरदस्त आणि टॉपमध्ये पळाली, जालन्याचा चित्ता आणि त्याच्यासोबत तो आदत किंग राजा. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. धन्यवाद.